सकाळ सकाळ शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत 6:15. घड्याळाकडे बघू शकता तुम्ही, माझं घड्याळ भक्तीच्या स्कूलमुळे ना 15 मिनटं मी पुढं लावलेलं आहे, त्याच्यामुळं आत्ता 6:15 वाजलेत. इकडे गौरांगचं मस्तपैकी अंघोळ वगैरे आवरलेलं आहे, कारण की साहेब आमचे गौरांग आणि मिस्टर चाललेत पंढरपूरला आत्ता, आणि इकडे भक्ती मॅडम स्कूलला चाललेत. म्हणजे 6:15 ते 6:30 वाजेपर्यंत आमच्या घरातले सगळे मेंबर चाललेत. सॉक्स घालते भक्ती. मिस्टरांचं पूजा वगैरे सगळी झाले, <coughs> धूप लावायचं होतं आणि ते मिस्टर लावून घेत आहेत. काय आलं भक्तीला? ए उपवास धरणार की नाही? आज एकादशी आहे. त्यांना भक्ती उपवास धरणार नाही. मी म्हणजे मिस्टरांच्यासाठी आणि गौरांसाठी खिचडी वगैरे बनवून दिले. तर भक्ती हे ते आणि भक्तीसाठी मी केला आहे थोडंसं फोडणीचा भात, कारण की तिचंही आज एकादशी नाही, तिला झेपत नाही एकादशी, त्याच्यामुळे. अहो आवरले ना, झाले ना?
हां, झालं.
तर चला आपण जाऊया आता बाहेर. चलो चलो. भक्तीला काय झालं माहिती आहे, झोप पूर्ण झालेली नाही आहे, त्याच्यामुळं असे एकदम ढेपाळे. चला 5 मिनटं.
रामकृष्ण हरी माऊली. चला पंढरपूरला वारीला.
रामकृष्ण.
आज कार्तिक एकादशी आहे, मी आणि मुलगा वारीला निघालो आज.
सगळ्यांना घेऊन जात आहे काय?
सगळे आहेत बरोबर, मनापासून तरी सगळे असतील बरोबर.
थंडी खूप आहे.
सगळ्यांना रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चल चल भक्ती चल, दोघांना पण एकदमच पाठवून देते आणि मग येते मी आतमध्ये. तर हे बघा सकाळचं वातावरण बघा, सगळ्या टपरी काय दुकानं विकानं असतील ना ते सगळी बंद आहेत. आणि हा आमचा दारासमोरचा ब्रिज. इथे ना आमच्या इथे पोलीस कुठे आहेत बघ असणार तिथे, त्या ही लाल टपरी आहे ना समोर, तिथे पोलीस असतात, त्याच्यामुळे इथं कसलीही टेन्शन नाही. 24 तास पोलिसांची सेवा. हां,
8 फुटाचं
8 फुटाचं भूत. <laughs> ग थंडी कसली वाजायला लागली. इकडं पॅक व्हायला चाललंय, कारण खरंच खूप थंडी आहे.
थंडी वाजायली मला.
काय हो, आम्ही जाऊ का आतमध्ये? काय ऐकायला आलं नाही, काय म्हटलं?
औषध घ्या, औषध.
औषध घेऊ.
हे आराम करा.
आराम आता तर आरामच करणार आहे आता. काय तुम्ही सगळेच
मला काहीतरी घेऊन या
हे घालून जा की असं.
चाललाय त्याच्यामुळे.
लागत.
चेअर लाव त्याला. चला.
हां.
पप्पा, मला काय तर घेऊन.
तिला खेळणं घेऊन या. काय बाहुली पाहिजे? थंडी वाजायला आली. ओ, सावकाश जाऊ का, आम्ही जातो घरी. रिक्षा यायला अजून 10 मिनटं आहेत.
अंधार झाला.
चलो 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 चलो.
माझे केस
अजून सूर्य उगवलेला नाही आहे.
केस अडकले.
चार्जर, चार्जर कशाला? हां, चादर घेऊन यायचं.
चादर. कसली?
ह्याच्यावरती आहे नव्हे, किचन कट्टा आहे तिथे ठेवली. सीटवरती घालायला चादर घेतली होती त्यांनी, ते आतच राहिली. तशीच घडी घाला हो. रामकृष्ण हरी. चल बाळ, चल चल. एवढं थंडी थंडी नसं भक्ती, तू ना 8 फुटी भूतच दिसत होतीस आत्ता.
थंडी लय वाजायला लागली.
चल घरात जाऊया, चल.
पहिल्यांदा बघ.
घरामध्ये सगळा धूर धूर झालाय. त्यानं धूप लावलाय ना, तर त्याच्यामुळे. आणि फायनली ते दोघंजण गेलेले आहेत. हे बघा किती वाजलेत बघा, म्हणजे 15 मिनटं ह्याच्या मागं करा. 6:30ला 5 मिनटं अजून कमी आहेत. तर चलो, बाय बाय, टेक केअर. आता भक्तीला पाठवायला जाते.